नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. टिटवाळ्यातील तरुणाला वाढदिवसाच्या दिवशी तलवारीने केक कापल्याचे भोवले. टिटवाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. टिटवाळ्यातील गणेशवाडी येथील एका 28 वर्षीय तरुणास वाढदिवसाच्या दिवशी तलवारीने केक कापून त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याचे चांगलेच भोवले असून त्याच्या विरोधात कल्याण तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. टिटवाळ्यातील गणेशवाडी येथील वालाराम वाटिका बिल्डिंगच्या मागे यादव चाळीतील बुकले हाऊस येथे राहणारा राहुल जटाशंकर श्रीवास्तव, वय 28, याने 1 मे रोजी रात्री 12 वाजताच्या सुमारास सार्वजनिक ठिकाणी आपल्या वाढदिवसाचा केक कापण्यासाठी 28 इंचाची पाते असलेली धारदार लोखंडी तलवारीचा वापर करून त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. या प्रकरणी ठाणे जिल्हाधिकारी यांचा मनाई हुकूम असताना त्याच्या विरोधात शस्त्र अधिनियम 1989चे कलम 4, 25 सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(1), 3, 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असल्याची वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांनी माहिती दिली. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.